MSEB ऑफिसला अप्रुव्हल येऊनही आजपर्यंत दिवसा थ्री फेज आणि 24 तास बापू तो मुद्दा राहिला. सिंगल फेज लाईट एवढा प्रॉब्लेम देते की सकाळी 6ला जर लाईट गेली तर 10ला येते कधी, आणि रात्री पण 7ला तुम्हाला मी फोन पण केला होता या संदर्भात, 7ला लाईट गेली का ती पण 10, 9 जसं त्यांची वेळ असेल, लोड शेडिंगचं कारण सांगून ती लाईट येत नाही. नक्कीच या ठिकाणी मी दिवसा थ्री फेज लाईट MSEBने दिली त्याबद्दल नक्कीच त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. बापूंना आम्ही जवळजवळ 6-7 वेळा भेटलो. पांडांना थोरात असतील, आमचे मार्गदर्शक वाल्मिक नाना असेल, आमचे बंधू सरपंच संतोषदादा शिंदे असेल, बापूंच्या पाठपुरावा बापू वेळोवेळी यांना आम्ही भेटलो की बापू लगेच म्हणजे कार्यसम्राट नाव उगच नाही आहे, कारण अतिशय तत्परतेने बापू ही जाधव साहेबांना कॉन्टॅक्ट करून या लाईटी संदर्भात माहिती देत होते, तरीही आजपर्यंत लाईट पूर्ण झाली नाही. आता बापूंना त्यांनी शब्द दिलाय की 15-20 मिनिटात.